सत्यवान होता. पुराणातल्या कथा सांगून काय आयुष्य बदलतं काय कोणाचं? रामाचं मंदिर बांधलं, कशासाठी बांधलं? कधीतरी विचार करा ना तुम्ही. तो एक पत्नी होता, अमुक होता, तमुक होता, काय होता, त्याच्यावरती नाटकं आलेली ती पहा तुम्ही. त्याच्यामध्ये माझ्या बहिणीला कोणी गरोदर असताना घरातनं बाहेर काढलं तर मी तो कोण तिचा नवरा असेल त्याला शिल्लक ठेवीन काय? धोब्याचं ऐकतो, बायको बाळंतपण असताना त्या धोब्याचं ऐकून पाठवून देतो, तिचं बाळंतपण होतं आणि आपण त्याला देव मानतो. आपली आपल्याला लाज वाटली पाहिजे. त्या मामा वरेरकरांचं नाटक आहे, त्याचे फक्त 5 शो झाले. 5 शो भूमिकन्या सीता नावाची. ती जी सीता आल्यानंतर Ram तिथे उभा आहे, लक्ष्मण तिथे उभा आहे आणि लक्ष्मणाची बायको उर्मिला आहे, ती त्या रामाला विचारते, तू स्वतःला इतका मोठा समजतो, राजा समजतो, देव समजतो, अजून कोण काय समजतो? तुझ्याबरोबर तुझा भाऊ आला, तुझी बायको आली, 1 वर्ष ती अशोकवनामध्ये होती म्हणून तिच्यावरती तू संशय घेतलास. तू तुझ्या भावाला विचारलंस काय की 14 वर्ष तुझी बायको उर्मिला त्या राजवाड्यात कशी राहिलेली असेल? ती सांगते अग्निपरीक्षा घ्यायची असेल तर सीतेची घेऊ नको, माझी शुद्धता बघ, म्हणजे तुझी खानदान काय लायकीची असेल ती समजेल. त्या नाटकाचे 5च शो झाले, नंतर नाही झाले. हे इकडची संस्कृती सांगते. हे मला वाटतं आपण वास्तव समजून घ्या. तुम्ही जिंकूया दाही दिशा जे लिहिलेलं आहे तिथे, हे माझ्या नाटकाचं नाव आहे, पण त्या दाही दिशा जिंकायच्या कशा ते पहिल्यांदा आपल्याला समजलं पाहिजे ना.
मित्रांनो, राजर्षी छत्रपती शाहू महाराज रामाचे भक्त होते. मित्रांनो, संत कबीरदास महाराज प्रभू रामचंद्राचे भक्त होते. मी स्वतः प्रभू रामचंद्राचा भक्त आहे. मित्रांनो, सांगण्याचा उद्देश लक्षात घ्या. ज्या काही लोकांना प्रभू रामचंद्राबद्दल आक्षेप असेल तो त्यांना आक्षेप घेण्याचं पूर्णपणे स्वातंत्र्य आहे. आणि या व्हिडिओचा उद्देश अजिबात असा नाही की ज्या लोकांनी बौद्ध धम्म स्वीकारलेला आहे त्यांनी रामाला ॲक्सेप्ट करावं, हा या व्हिडिओचा उद्देश नाही. माझा सांगण्याचा उद्देश एवढा की जरी राजर्षी छत्रपती शाहू महाराज आणि संत कबीरदास महाराज रामचंद्राला मानत होते तरी सुद्धा त्याबद्दल विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कधी आक्षेप घेतला नाही. मी मित्रांनो वारंवार परत परत प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत आलेलो आहे, आपली चौकट ही समता, स्वातंत्र्य, बंधुता आणि न्याय ही संविधानाची चौकट आहे. या चौकटीमध्ये जो बसणार आहे तो आपला आहे. मग यामध्ये प्रत्येकाचं मत वेगळं असू शकतं, प्रत्येकाचा विचार स्वातंत्र्य वेगळं असू शकतं. महात्मा फुलेंनी निर्मिक ही संकल्पना स्वीकारली. राजर्षी छत्रपती शाहू महाराज देवाला मानत होते. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बुद्धाचा मार्ग स्वीकारला. संत कबीरदास महाराजांचा मार्ग अजून थोडा वेगळा होता. म्हणजे प्रत्येकाचा मार्ग जरी थोडा थोडा वेगळा असला आणि आज आम्ही ज्या शिवधर्माचं पालन करतो त्या शिवधर्माची वाट सुद्धा थोडी वेगळी असली तरी आपली वाट या शोषणवादी व्यवस्थेच्या विरोधात आहे हे महत्त्वाचं आहे आणि आपली वाट संविधानाच्या चौकटीत बसते हे महत्त्वाचं आहे. आणि या सर्वांनी एकमेकांच्या भावनेचा आदर करावा आणि एकमेकांचे विचार स्वीकारावेत असं अजिबात नाही. तुम्ही तुमच्या विचारावर, मी माझ्या विचारावर, प्रत्येक जणांनी आपापल्या विचारावर ठाम राहून ही जी व्यवस्था आहे, ही जी शोषण करणारी व्यवस्था आहे, या देशातील मूळ लढाई लक्षात घ्या. एक शोषण करणारे आहेत देवा धर्माच्या संस्कृतीच्या नावावर आणि एक शोषित आहेत. तर हा लढा शोषित विरुद्ध शोषक असा आहे. आता मित्रांनो, येथे जो Ram आहे, प्रभू रामचंद्राच्या कथा या अनेक पंथामध्ये, अनेक धर्मामध्ये आलेल्या आहेत. बौद्ध रामायणामध्ये दशरथ जातकमध्ये आलेलं जे प्रभू रामचंद्राचं चरित्र आहे ते दुःखावर मात करणारं आहे. आणि वाल्मिकी रामायणामध्ये आलेलं प्रभू रामचंद्राचं जे चरित्र आहे ते वडिलांची आज्ञा, त्यांचं मातृप्रेम, प्रभू रामचंद्राचं प्रजेविषयी असणारं प्रेम आणि प्रभू रामचंद्राचं भेदरहित जात व्यवस्था न मानणारं, अर्थात प्रभू रामचंद्रांनी शबरीचे उष्टे बोरं खाल्ले, निषाद राजाबरोबर असणारी प्रभू रामचंद्राची मैत्री आणि त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं म्हणजे परशुरामाचा प्रभू रामचंद्रांनी केलेला पाडाव, अशा अनेक गोष्टी आहेत. वाल्या कोळ्याला जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी महाब्रह्म हत्यारी म्हटलेलं आहे आणि इतकं मोठं पातक वाल्या कोळ्यांनी केलं होतं, परंतु त्या वाल्या कोळ्याची मुक्तता रामनामाने झाली आणि ते रामायण आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, त्यामुळे मी प्रभू रामचंद्राचा भक्त आहे हे माझं वैयक्तिक स्वातंत्र्य आहे. आता आपल्या आजच्या मूळ विषयाकडे येऊ. ज्ञानेश महाराव यांनी जी सांगितलेली कथा आहे, प्रभू रामचंद्राबद्दल जे आक्षेपार्ह विधान केलेलं आहे ते करताना अगोदर ज्ञानेश महाराव यांनी इतिहास वाचणं गरजेचं होतं. मुळात मित्रांनो, सीता त्यागाची जी घटना आहे किंवा शंभूकवधाची जी घटना आहे ती नंतर रामायणामध्ये घुसाडण्यात आलेली आहे. मूळ रामायणाचा, वाल्मिकी रामायणाचा मूळ तो भाग नाही. ज्यावेळेस रावणाचा पराभव केला आणि ते अयोध्येमध्ये परत आले त्यावेळेसच रामायण संपलेलं आहे. आता नंतर हे उत्तराखंड कोणी लिहिलं याबद्दल अनेकामध्ये मतभेद आहे. यामध्ये अनेकामध्ये मतभेद जरी असले तरी बहुतांशी उत्तराखंड हे प्रक्षिप्त आहे याबद्दल मात्र अनेकांचं एकमत आहे. त्यामुळे जी गोष्ट रामाने केलेलीच नाही त्याबद्दल रामाला दोष देणं चुकीचं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा दोष देणारे उत्तरकालीन रामायणावरून हा दोष देणारे एकटे ज्ञानेश महाराव नाहीत. ज्ञानेश महारावांनीच सांगितलं ते जे नाटक आहे ते नाटक लिहिणारा कोण, किंवा याच्या अगोदर सुद्धा अशा पद्धतीचं भरपूर लिखाण झालेलं आहे आणि त्या लिखाणामध्ये रामाला दोष दिलेला आहे. मग हा दोष देणारे कोण? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे बॉलिवूडमध्ये यावर एक चित्रपट अगोदर निघालेला आहे, लज्जा नावाचा चित्रपट. त्यामध्ये माधुरी दीक्षित सीतेचा अभिनय करते आणि माधुरी दीक्षित सीता बनून अगदी याच पद्धतीने तिने मांडणी केलेली आहे ज्या पद्धतीने ज्ञानेश महाराव यांनी केलेली आहे. त्यामुळे हे जे कोण धर्मपंडित आहेत, ज्यांच्या कोणाच्या हातामध्ये आज धर्म आहे, धर्मग्रंथ आहेत, यांनी हे उत्तराखंड प्रक्षिप्त आहे हे जाहीरपणे अगोदर घोषित करणं गरजेचं आहे. आणि हे जेवढं जेवढं लिखाण आहे, जेवढं जेवढी नाटकं आहेत, जेवढे जेवढे अशा पद्धतीचे रामायणे खोटं रामायण लिहिलेलं आहे तो भाग मूळ रामायणातून वगळण्यात यावा. जोपर्यंत हे धर्मप्रमुख असं करत नाही तोपर्यंत अशा टीका होतच राहणार. आणि यामध्ये ज्ञानेश महाराव सारख्या व्यासंग असणाऱ्या व्यक्तीने अगोदर शिवधर्मगाथा वाचणं गरजेचं होतं, तेव्हा त्यांनी ही मांडणी केली नसती तर हे उत्तराखंड रामायणामध्ये आलेला हा प्रसंग कसा चुकीचा आहे अशा पद्धतीची मांडणी केली असती. आणि येथे ज्ञानेश महाराव सुद्धा चुकलेले आहेत हे सुद्धा लक्षात घ्या. मित्रांनो, एखाद्या विषयावर बोलायचं म्हणजे, एखाद्या गोष्टीवर बोलायचं म्हणजे आपल्याला त्याबद्दलचं परिपूर्ण ज्ञान असणं आवश्यक आहे, तरच माणसाने बोललं पाहिजे. आणि यामुळेच प्रभू रामचंद्र हे माझं आवडतं व्यक्तिमत्व आहे, हा माझा वैयक्तिक स्वातंत्र्याचा भाग आहे हे लक्षात घ्या. आजच्या पुरतं एवढंच. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.
मित्रांनो, प्रत्येकाने लज्जा चित्रपट पाहायला हवा आणि या प्रश्नांचे उत्तर ज्ञानेश महारावांप्रमाणेच धर्मपंडितांनी सुद्धा देणं अपेक्षित आहे.